नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी मनापासून स्वागत करतो. माझ्याविषयी थोडंसं तुम्हाला सांगायचं आहे. सतत 44-45 वर्षे राजकीय पत्रकारितेची, म्हणजे सकाळी 6 ते संध्याकाळी 6 कायम सतत न थकता न थांबता मी पत्रकारितेला वाहून घेतलं आहे. पत्रकारिता ध्येयवादी आणि ध्येयवेडी असावी हे मला अगदी सुरुवातीपासून वाटायचं आणि त्याच पद्धतीनं माझी आजतागायची वाटचाल आहे. राजकीय पत्रकारितेमध्ये मला अगदी सुरुवातीपासून रस होता आणि त्या दृष्टीनं आपल्याला अभ्यास करायला हवा, माहिती मिळवायला हवी, माहिती जमा करायला हवी हे मला ठाऊक होतं आणि त्यावर मी सतत कॉन्सन्ट्रेट होत आलो आहे. आपल्या या राज्यातली विशेषतः मीडिया, त्यानंतर राजकीय नेते, सत्तेच्या सभोवताली फिरणारे, फिरत असणारे तेच ते हरामखोर, नीच, हलकट दलाल, त्यानंतर अतिशय भ्रष्ट, बदमाश, बिलंदर, न घाबरणारे, अगदी त्यांना देशद्रोही हे देखील वाक्य कमी पडावं असे आपल्या या राज्यातले बहुतेक अनेक बहुतांश शासकीय आणि प्रशासकीय अधिकारी, त्यांना सहकार्य करणारे, त्यांच्या हाताखालचे, या सर्वांविषयी माझ्याकडे इत्यंभूत माहिती आहे, माहिती असते. किंबहुना या ज्या कार्यालयातून, माझ्या या कार्यालयातून मी व्हिडिओ करतो, हे संपूर्ण कार्यालय फक्त आणि फक्त आजतागायतच्या विविध माहितींनी भरलेलं आहे, सुसज्ज असं आहे. अनेक पुस्तकं माझ्यासमोर पडलेली असतात आणि माझ्याकडे जमा झालेले पुरावे, असलेली माहिती, असलेली पुस्तकं, त्या साऱ्यांचा मला अभ्यास आहे. किंबहुना त्यातल्या बहुतेक गोष्टी मला तोंडपाठ आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की मीडियाला बहुतेक सारे दचकून वचकून हबकून घाबरून असतात.
वास्तविक कोणत्या मीडियाला घाबरायचं, मीडियातल्या कोणासमोर नतमस्तक व्हायचं, कोणाला अगदी झुकून वाकून नमस्कार करायचा, ते नेमकं इतरांनी ठरवायला हवं. मी तर जे अत्यंत चांगले आहेत, आदर्श आहेत, ज्यांची पत्रकारिता ध्येयवेडी आहे, ध्येयानं प्रेरित अशी आहे, ते समोर आले की त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. म्हणजे अगदी एखाद्या वृत्तपत्रातला साधा वार्ताहर जरी असला तरी त्याचे मी खूप लाड करतो, त्याला अगदी प्रेमानं जवळ घेतो आणि या अशा पद्धतीच्या मीडियाच्या पाठीशी मी तन मन धनानं कायम उभा असतो. पण जे साले हरामखोर आहेत, बदमाश आहेत, करप्ट आहेत, नीच आहेत, विकले जाणारे आहेत, निर्ढावलेले आहेत, त्या साऱ्या मीडियाला मी सतत पायाशी ठेवतो. मित्रांनो, थोडक्यात काय तर राज्याच्या राजकारणाशी गेले 40-45 वर्ष सततचा संबंध, त्यामुळे आपले हे राज्य नेमकं कोणाच्या हातात असावं, ते राज्य नेमकं कोणी चालवावं, कुठले नेते आपलं हे राज्य चालवण्यासाठी सक्षम आहेत, योग्य आहेत, याचा मला अभ्यास आहे. त्यामुळे अमुक एखादा चोर डाकू वृत्तीचा नेता अधिकारी समोर आला की तळपायाची आग मस्तकात पोहोचते. पण ज्यांना आपला महाराष्ट्र पुढे न्यायचा आहे ते जेव्हा समोर येतात, नजरेत भरतात किंवा माझ्या या नोंदीमध्ये कायमस्वरूपी असतात, त्यांच्या पाठीशी मी माझी भलेही थोडीशी ताकद असेल पण ती कायम उभी करतो आणि मला ते अगदी मनापासून आवडतं. दीर्घ नव्हे प्रदीर्घ अनुभवातून, बोलण्यातून, सततचा इतरांशी संपर्क, त्यातून, अभ्यासातून, माहिती घेण्यातून मला आपलं हे राज्य, आपला महाराष्ट्र नेमका कोणाच्या हाती सुरक्षित असेल, सुरक्षित आहे, कोणत्या विचारांच्या नेत्यांकडे किंवा कुठल्या पर्टिक्युलर नेत्याकडे आपल्या या राज्याची सत्ता असावी, हे नेमकं उमगलं आहे, उमजलं आहे. त्या दृष्टीनं आपल्या या राज्यातले काही नेते, काही अधिकारी महाराष्ट्राची गरज आहे हे लक्षात आलं. आणि त्यातूनच एक मिशन म्हणून मी आणि माझा मुलगा विक्रांत गेली 10 वर्षे एक वेगळ्या पद्धतीचं मिशन राबवतो आहे आणि अर्थातच ते तुम्हाला माहिती आहे की ते मिशन देवेंद्र फडणवीस आहे. म्हणजे फडणवीसांचे सारेच गुण आहेत, त्यांच्यात एकही दुर्गुण नाही हा माझा दावा नाही. पण मित्रांनो, एक तुम्हाला सांगू का, विशेषतः या कॅटरिंग कॉलेजमध्ये जे मुलं जातात ना, त्यातले बहुसंख्य किंवा अनेक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी या कॅटरिंगला जाण्यापूर्वी पूर्णतः शाकाहारी असतात. पण जेव्हा ते त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतात, प्रवेश घेतात, त्या कोर्सला जातात, त्यांना शेफ व्हायचं असतं, तेव्हा नकळत किंवा त्या सततच्या त्यांच्या अभ्यासातून, त्यांना जी थिअरी असते त्यातून ते नकळत आपोआप नॉनव्हेज खायला लागतात, मांसाहार करायला लागतात. मित्रांनो, फडणवीसांचं किंवा त्या पद्धतीच्या नेत्यांचं हे असंच असतं. म्हणजे आपल्या हातून एकही टक्का चुकीचं काम होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही, अगदी कळूनसुद्धा अमुक एखाद्या भ्रष्टाचाराला पाठीशी घालता येणार नाही, घालणार नाही, ही या पद्धतीच्या नेत्यांची भूमिका असते, आहे. त्यांना ते घडवून आणायचं असतं. पण या नेत्यांचं किंवा या पद्धतीच्या अधिकाऱ्यांचं देखील ते त्या कॅटरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांसारखं, म्हणजे नकळत त्यांना काही गोष्टी कराव्या लागतात. कितीही ठरवलं तरी त्यांच्या हातून या पद्धतीच्या चुका घडतात, पण त्या चुकांबद्दल त्यांच्या मनात सतत खंत असते आणि या पद्धतीची खंत किंवा वाईट गोष्टींविषयीचा तिटकारा, राग ज्या अधिकाऱ्यांच्या, सत्ताधीशांच्या, नेत्यांच्या मनात मी बघितला आहे त्यापैकी एक देवेंद्र फडणवीस आहे. सारं काही राष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी, राष्ट्रीय स्वयंसेवक आणि नरेंद्र मोदी यांच्यासाठी, देशाच्या कल्याणासाठी, राज्यातल्या प्रत्येकाच्या लोककल्याणासाठी हीच भूमिका फडणवीसांची आहे आणि असते. आणि त्या दृष्टीनं सतत न थकता, न थांबता ते कार्यव्यस्त असतात, कामाला जुंपून घेतात. अनेक हितशत्रू त्यातून निर्माण होतात, निर्माण झालेले आहेत, पण तरीही त्या हितशत्रूंसमोर न डगमगता, न थांबता, न घाबरता दर दिवशी देवेंद्र फडणवीस त्यावर तोडगा काढतात, मार्ग शोधतात आणि आपल्या या राज्याचं त्यातून कसं भलं साधलं जाईल त्याचा ते प्रयत्न करतात.
आणि हा असा नेता मला नेमका उमजला, उमगला, मी जवळून बघितला, म्हणून त्यांच्या पाठीशी विना अपेक्षा आम्ही असतो. किंबहुना या दिवसामध्ये अनेकांची फडणवीसांच्या बाबतीमध्ये नाराजी असते की आपण एवढ्या त्यांच्या जवळचे तरीही ते आपल्याला भेटत नाही, टाळतात किंवा त्यांचं आपल्याकडे दुर्लक्ष आहे. पण असा कुठलाही प्रकार त्यांच्या बाबतीत नसतो. कार्यव्यस्ततेमुळे हे घडतं. त्यांच्या मनामध्ये अमुक एखाद्याला टाळून पुढे जायचं हे कधीही नसतं. किंबहुना त्यांना सतत आपल्यावर प्रेम करणाऱ्या आमदारांची, नेत्यांची, कार्यकर्त्यांची, अधिकाऱ्यांची आठवण होत असते आणि ते आपलेच आहेत हा एक सरळ अर्थ काढून फडणवीस पुढे पुढे जात असतात. त्यामुळे फडणवीसांचं आपल्याकडे दुर्लक्ष झालं किंवा ते आपल्याला टाळत आहेत असा कुठलाही प्रकार त्यांच्या हातून घडत नाही आणि घडणार नाही. एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. जेव्हा महाआघाडीचं सरकार पडलं, म्हणजे उद्धव ठाकरे घरी गेले, त्यानंतर लगेचच महायुती सत्तेत आली आणि महायुती जेव्हा सत्तेत आली तेव्हा ठरल्याप्रमाणे जर दिल्लीकरांनी, भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींनी पुन्हा एकवार देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केलं असतं तर आज जी सत्तेसाठी किंवा उमेदवारांच्या यशासाठी भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला जी धडपड धावपळ आपल्या या राज्यात करावी लागते आहे, रिस्क घ्यावी लागते आहे किंवा महायुती फार मोठ्या चिंतेत या दिवसात आहे, त्यांना काळजी भेडसावते आहे, ते अजिबात घडलं नसतं. परंतु काही मंडळींनी आपल्या या राज्यातल्या काही विघ्न संतोषी महायुतीच्या नेत्यांनी किंवा भारतीय जनता पक्षातल्या अंतर्गत नेत्यांनी नेमके त्यांच्या श्रेष्ठींचे, विशेषतः अमित शहा यांचे कान फुंकले, कान भरले, त्यांच्या मनात नको नको ते भरवलं, जे नेमकं कुठेतरी त्या अमित शहा यांना देखील फडणवीसांबद्दल जाणवत होतं, वाटत होतं. आणि या अशा कान फुंकण्यामुळे साहजिकच अमित शहा थोडेसे डिस्टर्ब झाले आणि ऐनवेळी निर्णय बदलला गेला, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. पण तुम्हाला सांगतो, मी त्याचं पुराव्यांसहित विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर तुम्हाला उत्तर देणार आहे की जर देवेंद्र फडणवीस यांना त्यावेळी मुख्यमंत्री केलं असतं तर आज जे फार मोठं नुकसान एकनाथ शिंदे यांचं होतं आहे, भारतीय जनता पक्षाचं नुकसान होण्याची जी दाट शक्यता आहे, ते काहीही घडलं नसतं. फडणवीसांनी सारी जबाबदारी आपल्या अंगावर घेतली असती, आजही ती घेतली आहे, पण त्यांना मर्यादा आहेत. आणि त्यामुळे होतं काय की महायुतीचं यश कितपत पदरात पडेल याची काळजी थेट नरेंद्र मोदी यांना देखील आपल्या या राज्याच्या बाबतीत लागून राहिलेली आहे. नो डाऊट, आपल्या या राज्यातला, महाराष्ट्रातला मतदार हा अत्यंत विचाराने मतदान करणारा आहे, त्याला हिंदुत्व आवडतं. भारतीय जनता पक्षानं ज्या पद्धतीनं हे राष्ट्र उभ्या जगामध्ये गाजवून सोडलेलं आहे त्याची त्यांना जाणीव आहे, त्यामुळे विपरीत असं काही घडणार नाही. परंतु काही उमेदवारांच्या बाबतीमध्ये मात्र गडबड होण्याची नक्की शक्यता आहे किंवा तिथे महायुतीला नक्की प्रयत्न करावे लागणार आहेत. पण फडणवीसांच्या हाती जर याआधीच अधिकार दिले असते, त्यांना काळजीविरहित ठेवून त्यांच्यावर जबाबदारी टाकली असती, तर आजचं चित्र फार वेगळं राहिलं असतं. ते नेमकं घडलेलं नाही. पण तरीही तुम्ही साऱ्यांनी फडणवीसांच्या आणि महायुतीच्या पाठीशी जर भरभक्कमपणे उभे राहिलात तर हेच ते फडणवीस या लोकसभा निवडणुकीनंतर फार वेगळ्या पद्धतीचे निर्णय घेऊन मोकळे होतील, जे तुम्हाला आज किंवा सतत हवे हवेसे वाटतात. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.